नमस्कार, आज बनवूया सर्वांना आवडणारा रसरशीत झणझणीत kat vada Priya's Magical Kitchen. इथे 10 ते 12 बटाटे घेतले मी. त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. गॅस चालू केला आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. इथे आपण कट म्हणजेच रस्सा बनवतोय, त्यासाठी हा मसाला काढला आहे, तो भाजून घ्यायचा आपल्याला. पहिल्यांदा खोबरं भाजून घ्यायचं आपल्याला. खोबरं आपल्याला हलकंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. भाजून झाले, काढून घेऊया ते आपण. त्यानंतर कांदा भाजून घेऊया. पातळ पातळ कापून घेतलाय. मध्यम आकाराचे 4 कांदे घेतले. कांदासुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा आपल्याला. थोडंसं तेल फिरवते, त्याच्यामुळे आपला कांदा लवकर भाजला जाईल. कांदा भाजून झालाय, काढून घेऊयात आपण. एक टोमॅटो घेतला चिरून, तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा. त्याच्यामध्येच आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि अशी भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. दांड्यासहित टाकायची, त्याच्यामुळे खूप छान चव येते. धने टाकायची गरज नाही पडत. आपल्याला सर्व भाजून घ्यायचे. भाजून झाले, काढून घेऊयात आपण आणि मिक्सरला याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. इथे आपण वड्यासाठी लागणारे साहित्य घेतले. 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतल्या, कोथिंबीरच्या काड्या घेतल्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. कोथिंबीरच्या काड्या घालायच्या, खूप छान चव येते. बटाटे उकडून झाले, त्याच्या आपण साली काढून घेतले. ते आपल्याला स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे खूप दाबायचे नाही आहे, अंगठ्याच्या साहाय्याने असे तोडायचे आपल्याला. असे छोटे छोटे तुकडे राहिले पाहिजे, ते वडापाव खाताना खूप छान लागतात. इथे आपण फोडणी करून घेतोय, त्यासाठी मोहरी टाकली आहे, अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची पानं आणि जो मिरचीचा खरडा बनवला होता तो सुद्धा टाकला आहे. चिमूटभर हिंग मिक्स करून घ्यायचे.
पाव चमचा हळद टाकली आहे. इथे आपल्याला तेलाचा खूप कमी वापर करायचा आहे. जे उकडून घेतले ते बटाटे टाकून घ्यायचे आपल्याला. आता आपल्याला काही खूप शिजू नाही द्यायचे आणि हलक्या हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. जे मोठे मोठे तुकडे राहिले होते जेणेकरून ते बारीक होऊन जातील. भाजी व्यवस्थित तयार झाली आपली. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे आणि थोड्या थंड होऊ द्यायचे. इथे आपण वडापावसाठी बॅटर बनवून घेऊया. 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, 1 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा रवा घेतला आहे. रव्याने खूप छान कोटिंग येतं, कुरकुरीत खुसखुशीत. चवीनुसार मीठ, हळद, थोडासा ओवा टाकला आहे हातावर चुरगळून. पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप घट्ट आणि खूप पातळ असं बॅटर नाही बनवायचे, मध्यम असलेलं असं बॅटर बनवून घ्यायचं आपल्याला. आता आपण त्या भाजीचे गोळे बनवून घेऊया. तर गोळ्यांना खूप आकार देत नाही बसायचं आहे, असे ओबडधोबडच बनवायचे, जेणेकरून जे बॅटर आपण बनवले त्याच्यावरती राहण्यासाठी मदत होते आणि मग वड्यांना खूप छान आकार येतो. खूप गोल गरगरीत आकार नाही देत बसायचं. तेल पण तापण्यासाठी ठेवलं आहे. पण बॅटरमध्ये जो गोळा बनवला तो टाकूया. मस्त पिठामध्ये घोळून घ्यायचा. तेल आपल्याला खूप तापवायचं नाही आहे, मीडियम असंच तेल तापलं आहे, टाकूया वडा. आपल्याला उलटणीच्या साहाय्याने असं तेल वरतून टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं हलवतच राहायचे, म्हणजे खाली चिकटणार पण नाही आणि खूप एका जागीच असे लाल होणार नाही. असे सतत हलवत राहायचे. सर्व बाजूने व्यवस्थित तळले जाता वडे. तळून झाले, आता काढून घेऊयात आपण.
मस्त असे वडे आपले तळून तयार आहेत. आता आपण रस्सा बनवूया. त्यासाठी वाटणमध्ये पाव चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं आपलं, त्याच्यामध्ये मसाले टाकून परतून घ्यायचे आपल्याला. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची, थोडासा हिंग आणि जे उरलेलं वाटण होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आपल्याला. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. आपला मसाला व्यवस्थित परतला गेला आहे. गरम करून केलेलं पाणी टाकतोय आपण याच्यामध्ये. आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची भाजीला. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त भाजी उकळली आहे, परतून मस्त कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आपला कट आणि वडा दोन्ही पण तयार आहेत. आता आपण ते सर्व करूया. नक्कीच बनवून बघा kat vada. व्हिडिओ आवडत असल्यास कमेंट करायला विसरू नका. कसं झाला ते पण कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.